Thackeray बंधू एकत्र आल्यामुळं भाजपला मराठी मतं मिळणार नाही. त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचा शेतकरी वाऱ्यावर सोडून बिहारमध्ये फिरतोय. तिथल्या लोकांना मुंबईत या म्हणून पायघड्या घालतोय. इकडे एकनाथ शिंदेंचं काय चाललंय बघा. मुंबईबाहेर भाजप शिंदे गटासोबत युती करत नाही म्हणून एकनाथ शिंदे नाराज होऊन तडकाफडकी दिल्लीला रवाना. मुंबई आणि ठाणे महापालिकेत ठाकरे बंधू किती जागा जिंकतील, ठाकरे बंधूंचं सिक्रेट काय आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा.
त्यामुळे कोण आघाडी करणार, कोण युती करणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. आणि त्याचवेळी मुंबई, ठाणे, पुणे येथील मराठी माणसाला पडलेला एक छोटासा प्रश्न आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं एकत्र येण्याचं रहस्य काय आहे? की मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याचं सिक्रेट काय आहे? येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये आता चित्र हळूहळू स्पष्ट झालेलं आहे की मनसे आणि ठाकरे गट एकत्र लढणार. म्हणजे जरी वोटिंग शेअर म्हणजे तुम्ही असं म्हणा की जागा वाटप कसं होईल तर एक 60% आसपास जागा या ठाकरे गटाकडे जातील आणि 40% आसपास जागा म्हणजे 35 ते 40% या मनसेकडे येऊ शकतात. पण एकत्र का लढणार, सिक्रेट काय आहे की अचानकपणे दोघं एकत्र आले? तर त्यातील पहिल्याच सगळ्यात गोष्ट ही की 2 महिन्यापूर्वी म्हणजे 2 ते 3 महिन्यापूर्वी पकडा, भाजपने एक अंतर्गत सर्वे केला होता. त्या अंतर्गत सर्वेमध्ये त्यांनी 3 ऑप्शन ठेवले होते की लोकांना प्रश्न असे विचारले गेले किंवा सर्वे असा करण्यात आला की महायुती विरुद्ध महाविकास आघाडी एकत्र लढलं तर काय होईल, सगळेच पक्ष स्वबळावर लढले तर काय होईल, आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे ठाकरे बंधू एकत्र येऊन लढले तर काय होईल. त्यावेळी त्यांचा सर्वे असं सांगत होता की 52% मुंबईकर हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना मतदान करू शकतात. त्यामुळे साहजिकच ही बातमी जशी मीडियावर जवळ आली, लोकांपर्यंत आली, तशी ती उद्धव ठाकरे राज ठाकरेंपर्यंत गेली. आता राज ठाकरेंचा प्रश्न बघाल तर गेल्या तुम्ही 2009ला जे त्यांना यश मिळालं त्यानंतर त्यांना कधीच यश मिळालं नाही. म्हणजे त्यांच्या पक्षाला उतरती कळाच लागली. अगदी 2014, 2017च्या पालिका निवडणुका, 2019च्या विधानसभा निवडणुका, 2024च्या विधानसभा निवडणुका, याच्यामध्ये त्यांना कोणतंही यश त्यांच्या पदरी पडलं नाही. आता ही संधी एक अर्थाने असं म्हणा की शेवटची चांगली संधी आहे. मग त्याचं सोनं कसं करायचं तर त्यांनी पण चाचपडून बघितलं की आपल्याला काय करता येईल. जर आपण महायुतीसोबत गेलो तर आपल्या पदरात जागा कमी पडतील आणि परत भाजप ऐनवेळी आपल्याला सोबत घेईल की नाही हे टेन्शन. त्यातही दुसरी गोष्ट म्हणजे भाजपचा आग्रह खास करून मुख्यमंत्र्यांचा असा होता की मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्वबळावर लढावं, कारण मताचं विभाजन होईल आणि त्याचा फटका ठाकरे गटाला बसेल आणि फायदा हा भाजपला होईल. पण राज ठाकरे त्यासाठी तयार नव्हते, कारण प्रत्येक वेळी जर पराभव आपण पचवत गेलो किंवा पचवत गेलो तर त्याचा परिणाम कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांवर होऊ शकतो. त्यामुळे ही संधी अशी आहे की पालिकेमध्ये जास्तीत जास्त जागा जर निवडून आणल्या तर आपले एक अस्तित्व, आपला प्रभाव हा शहरी विभागात राहू शकतो याची कल्पना राज ठाकरेला होती. तीच गोष्ट उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंनी एक विचार निश्चितपणे केला की मराठी लोक ही आता हळूहळू एक येऊ लागली आहेत, परप्रांतीय आणि अमराठी, खास करून उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी, जैन या समाजाच्या विरोधात मराठी माणसामध्ये प्रचंड रोष आहे. तो जरी वरवर दिसत नसला तरी आतून प्रचंड रोष आहे. मराठी माणसाला मुंबई ठाण्यामध्ये असं वाटतंय की नाही, आपण जर आता शांत राहिलो किंवा आपण जर गप्प गेलो तर आपली गळचेपी होईल. मारवाडी, गुजराती, जैन समाज किंवा उत्तर भारतीय समाज पुढील 5 वर्षामध्ये संपूर्ण मुंबई गिळंकृत करेल आणि आपण अल्पसंख्याक ही भीती निश्चितपणे मराठी माणसाच्या मनात आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट ही होती की 2024ला ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जर तुम्ही एकंदरीत स्थिती पाहिली तर असे 72 वॉर्ड आहेत मुंबईतले, खास करून घाटकोपर, भांडूप, दिंडोशी, मालाड, माहीम, भायखळा, लालबाग, गिरगाव, वरळी, जिथे मनसेची मतं ही निर्णायक होती प्रत्येक त्या वॉर्डामध्ये. ती जर एकत्र केली किंवा ती जर आपल्याकडे आली तर आपल्याला त्याचा निश्चित फायदा होऊ शकतो, हे उद्धव ठाकरे यांनी ओळखलं होतं. दुसरी गोष्ट, मुंबईमध्ये दुसरा भाजपला भिडणारा असा स्ट्रॉंग पक्ष कोणता, तर तो निश्चितपणे उद्धव ठाकरेंचा आहे. त्यामुळे मुस्लिम मतदारांनी ती मतं उद्धव ठाकरेंच्या ठाकरे गटाच्या पारड्यात टाकली. त्यामुळे उद्धव ठाकरेंना हे माहिती आहे की आपल्याला येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये देखील शहरी भागातली जी मुस्लिम मतं आहेत ती निश्चितपणे आपल्याला पूर्ण नाही पण किमान 65 ते 70% मतं आपल्याला पडू शकतात. त्यामुळे मराठी मतांचं विभाजन होऊ नये आणि मुस्लिम मतं आपल्यासोबत यावीत, म्हणजे आपला एक वर्चस्व, आपला एक प्रभाव हा मुंबई शहरात तयार होऊ शकतो. हे संपूर्ण गणित उद्धव ठाकरे यांनी आखलं. आता एकंदरीत जर स्थिती बघितली तर मुंबईमध्ये 227 वॉर्ड आहेत. हे ठाकरे बंधू एकत्र आले आणि खरंच लोकसभेच्या निवडणुकीप्रमाणे मुस्लिम मतदारांनी जर उद्धव ठाकरे यांना साथ दिली तर त्या 227 पैकी किमान 105 ते 110 मतदारसंघामध्ये ठाकरे बंधू बाजी मारू शकतात याची स्थिती आहे. कारण मराठी मताचं जर विभाजन झालं नाही, खरंच मराठी मतदारांच्या मनामध्ये उत्तर भारतीय, जैन, मारवाडी, गुजराती यांच्याबद्दल थोडा रोष आहे आणि दोन बंधू एकत्र आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला मतदान करायचं आहे हे जर मराठी माणसाने ठरवलं आणि त्यांना जर मुस्लिम समाजाने, कॅथलिक समाजाने साथ दिली, दलित समाजाने साथ दिली, मुंबईसारख्या शहरामध्ये बौद्ध समाजाने साथ दिली तर निश्चितपणे मनसे आणि ठाकरे गटाला 100 ते 105 जागा मिळू शकतात. हेच गणित या दोन भावांनी लक्षात घेतलं. त्यांच्या बैठका झाल्या जवळजवळ 2-3 वेळा, 4 वेळा. त्याच्यामध्ये त्यांनी हेच गणित मांडलं आणि हेच समीकरण लक्षात घेऊन आगामी पालिका निवडणुकीमध्ये एकत्र येण्याचं ठरवलं. जी स्थिती मुंबईमध्ये आहे ती स्थिती ठाण्यामध्ये आहे. ठाण्यामध्ये जर हे दोन बंधू एकत्र लढले आणि तिकडे भाजप आणि शिंदेची शिवसेना जर वेगवेगळे लढले, स्वबळावर लढले, तर त्याचा फायदा हा निश्चितपणे ठाकरे बंधूंना होणार आहे. कारण झालेल्या विधानसभामध्ये देखील जवळजवळ 40 वॉर्डामध्ये 130 पैकी ठाण्यात हे दोन बंधू एकत्र आले तर बाजी मारू शकतात. त्यातही भाजप स्वबळावर लढली, शिंदे स्वबळावर लढली तर हा आकडा 60च्या घरात जाऊ शकतो. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी येणाऱ्या पालिका निवडणुकीत खास करून मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, पुणे, नाशिक, नवी मुंबई हे जे शहरी भाग आहेत तिथे एकत्र लढायचं ठरवलेलं आहे. जरी पूर्वी त्यांना असं वाटत होतं की आपण एकमेकांच्या विरोधात आहोत, आपलं जमणार नाही, आपण एकत्र येऊ शकणार नाही, तरी शेवटी एक अशी गोष्ट असते राजकारण, की राजकारणात काहीही होऊ शकतं. जेव्हा त्यांनी हा संपूर्ण समीकरण बघितलं, सर्वे केला, अंदाज घेतला, तेव्हा त्यांच्याही लक्षात आलं की आपण दोघं जर एकत्र आलो तर आपली मतं आहेत ती एकत्र होतीलच, परंतु मराठी मतदार मोठ्या संख्येने आपल्या पाठीशी उभा राहील असा विश्वास या दोन ठाकरे बंधूंना आहे. आणि म्हणून येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये हे दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. आता पाहणं उत्सुकतेचं ठरेल की त्यांनी जो निर्णय घेतला एकत्र येण्याचा, त्याचं फलित काय होणार, खरंच मराठी मतदार त्यांच्या मागे उभं राहणार का? दुसरीकडे भाजप आणि शिंदेची शिवसेना हे जर वेगळे लढले तर निश्चितपणे येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये जे किंवा जो निर्णय ठाकरे बंधूंनी घेतलाय त्याचं फलित आपल्याला पाहायला मिळेल.